याची शुगर आता सध्या किती आहे?
अमावस्यापोटी किती आहे?
345 उपाशी पोटी. जेवणानंतर 245.
नाही, जेवणाच्या अगोदर जे आहे 247 आहे आणि जेवणानंतर 345 आहे.
हां, कमी असेल ते.
नाही, 345 आहे.
असं.
किती वेळा?
200.
47.
कधीची आहे? जेवणाच्या अगोदरची. आणि जेवणानंतरची?
345.
345.
आणि इन्सुलिन किती वेळेस घेतात ते?
चार वेळेस.
चार वेळेस. तो कुठं कुठं घेता बाबा? नाभीमध्ये? पूर्ण नाभीमध्ये घेतात?
आग होत नाही का?
एकच जागी घेतात चाव बी?
नाही, इथे.
आग होत नाही तुझी?
कशी घेतात दाखव, कशी घेतो दाखव.
इथे एक घेतो, इथे एक, इथे एक.
हा का? आग होत नाही का?
होते.
होती. कधी कधी घेताय?
रोजच.
रोज? बस का?
आपली भावना एकच आहे, समाजसेवा निर्माण झाला. पण हे जर आपण केलं तर प्रत्येक जागेवर आपण तरी करता येतो. आज आपल्याला पैसा नाही, बरोबर? पैसा जर असेल तर सगळे अडचणी आहेत आपल्या दूर होतात. तर योगा इफेक्ट झाली आपण ते.
साथ में रखता है बच्चा लगे, साथ में ही रखता बराबर सब?
हाँ, सब साथ में देना. टाइम का टाइम देना पड़ता.
अंगार नाही बेटे तिको.
जी लास्टची रिपोर्ट त्याच्यावरच जेवण.
तर किती होती ते? किती आहे? उपाशी पोटी.
याची शुगर आता सध्या किती आहे?
अमावस्यापोटी किती आहे?
345 उपाशी पोटी. जेवणानंतर 245.
नाही, जेवणाच्या अगोदर जे आहे 247 आहे आणि जेवणानंतर 345 आहे.
हां, कमी असेल ते.
नाही, 345 आहे.
असं.
किती वेळा?
200.
47.
कधीची आहे? जेवणाच्या अगोदरची. आणि जेवणानंतरची?
345.
345.
आणि इन्सुलिन किती वेळेस घेतात ते?
चार वेळेस.
चार वेळेस. तो कुठं कुठं घेता बाबा? नाभीमध्ये? पूर्ण नाभीमध्ये घेतात?
आग होत नाही का?
एकच जागी घेतात चाव बी?
नाही, इथे
आग होत नाही तुझी?
कशी घेतो दाखव, कशी घेतो दाखव.
इथे एक घेतो, इथे एक, इथे एक.
हो का? आग होत नाही का?
होते.
होती. कधी कधी घेताय?
रोजच.
रोज?
रोज. एक दिवस ना, रोज चार वेळेस.
बस की.
एक मिनिट.
तुम्हाला शुगर होती तर काय प्रॉब्लेम होता?
चक्कर येत होती, पण आता नाही. टोंगळे दुखत होते, पण आता बी दुखणं झाले. आणि कंबर दुखत होती पहिले, पण आता दुखत नाही. टोंगळे दुखत होते, दुखणं झाले तर. आणि डोकं दुखत होतं, पण दुखणं झाले तर.
किती वर्षापासून?
किती वर्षापासून प्रॉब्लेम होता आपल्याला?
एक.
एक वर्षापासून?
एक वर्षापासून प्रॉब्लेम होता.
नाही, शुगर एक वर्षाची झाली.
अच्छा, शुगरसाठी किती डॉक्टरांना दाखवलं होतं तुम्ही?
दोन.
दोन डॉक्टरांना दाखवलं. काय म्हणले त्यांनी? आयुष्यभर शुगरचे औषध घ्यावं लागते?
नाही, म्हणले की बातच कव्हर होते, पण वयनी झाली, एक वर्ष झालं.
अच्छा, त्याच्यामुळे चक्कर येणं, हातपाय गळणं, भूक न लागणं, अजून काय काय होतं?
अजून मग कंबर दुखू लागली.
अच्छा.
इंजेक्शन घ्यायला लागत होते रोजचे चार.
रोजचे चार.
दिवसात.
आता किती घ्यायला लागला?
आता कमी घ्यायले.
आता कमी घ्यायला. आणि हे औषध कधीपासून चालू केलं, जे तुझ्या हातामध्ये आहे तर?
हे 3 आठवडे झाले.
हा. 3 आठवडे झाले. 3 आठवड्यामध्ये काय काय चांगलं झालं तुझं?
कंबर दुखणं कमी झाले, डोकं दुखणं कमी झालं, टोंगळं दुखणं कमी झाले आणि हात दुखणं कमी झालं.
आणि शुगर किती होती तुला अगोदर?
500-600 होते.
500-600. आणि आता?
आता 100च्या वरी जात नाही आणि 80च्या खाली जात नाही.
वा, किती चांगला रिझल्ट आला. काय म्हणू इच्छितो तुझ्यासारख्या मुलांना? खूप लोकांना शुगर होते, तू किती त्रस्त होता, ते बी त्रस्त आहेत, त्यांना काय म्हणू इच्छितो तू की हे औषध खाल्ल्यानंतर तुला एवढं चांगलं झालं, त्यांनी बी औषध खायला पाहिजे काय?
खायला पाहिजे.